Thank you.
नवनिर्वाचित महिला पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ आणि हळदी कुंकूचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमात असंख्य महिला नगरसेविका माननीय रवींद्र धंगेकर यांच्या मिसेस प्रतिभा धंगेकर या सुद्धा उपस्थित होत्या.
शिंदे साहेबांनी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातील महिला, विशेषतः महिला आणि ओबीसीसाठी अत्यंत चांगले कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत. ओबी महिलांच्यासाठी त्यांनी लाडकी बहीण ही चांगली योजना राबवली. त्यानंतर मग अनेक योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. ओबीसींच्यासाठी त्यांनी अनेक योजना राबवलेल्या आहेत. विधि विविध महामंडळ त्यांनी निर्माण केली. प्रत्येक प्रत्येक जातीसाठी नाही, पण काही क्लस्टर असे काही जातींच्यासाठी त्यांनी महामंडळ निर्माण केली.
शिंदे साहेबांनी एकदम योग्य महिला निवडलेल्या आहेत. मी त्यांच्याबरोबर गेली वीस वर्ष बचत गटामध्ये काम करते. त्यांचं काम भरपूर आहे, त्यांच्या मागे महिला खूप आहेत आणि आम्ही सगळे मिळून कसबा पेठेमध्ये गेली वीस वर्ष हे काम करत आहोत. आणि कुंभार सरांनी त्यांची जी काही नियुक्ती केली आहे ती अगदी योग्य केलेली आहे. पुणे शहरावर त्यांना जे पद दिले तर पुणे शहरामध्ये आठ विधानसभा येतात, तर आठही विधानसभामध्ये आम्ही सगळे मिळून खूप छान काम करणार आहोत.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
Thank you.
अध्यक्षस्थान आपल्या या भागातले माजी आमदार धंगेकर धंगेकर साहेब यांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई धंगेकर यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी सुभाष मोरे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ जनरल सेक्रेटरी या नात्यानं याला अनुमोदन देतो.
अध्यक्ष महोदय, कार्यक्रमाला सुरुवात करायची. मी थोडक्यात प्रस्तावना करतो. खरं तर अगोदर आमच्या पुष्पाताई कनोजिया ह्या माझ्याबरोबर अनेक वर्षापासून काम करत आहेत. त्या माझी नगरसेविका आहेत आणि त्या खूप चांगलं बोलतात, माझ्यापेक्षा चांगलं बोलतात. आपण सत्कार करणार आहोत. त्याच्यानंतर आमच्या प्रीती सुनील नायकवडी अत्यंत ऍक्टिव्ह महिला आहेत. कुठे बसले? ऍक्टिव्ह आहेत, खूप चांगलं काम करतात.
होऊन जाते. म्हणून माझ्या एक सांगायचा अर्थ आहे की आज रात्रंदिवस कुमार भाऊ काम करतात. आज आपली संघटना चांगल्या प्रमाणात उभी केलेली आहे. आपल्या सुरेखा ताई आहे, आपल्या पाटे ताई आहे, कुणाचे नाव जर मी विसरले, आपल्या अध्यक्ष ताईंचं तर सौम्य वागणूक आणि सौम्य बोलणं बघितलं असेल तर एक नम्रपणे हे काम करताना आपल्या धंगेकर भाऊ शिवसेनेची एक ताकद बनली आहे. त्यांच्याप्रमाणे आम्हाला एक खूप मोठ्या प्रमाणात कसबा आणि कॅन्टोन्मेंट आणि पुणे शहरमध्ये त्यांच्याकडून आशा आहे की बाबा खरंच तुम्ही जितके धडाडीने आधी काम केले तेवढे धडाडीने आम्हाला एक पाठ पाठीमागे हक्काचा भाऊ म्हणून आमच्या बरोबर राहणार आहे. आणि महिलांना प्रत्येक.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी
धन्यवाद.
या ठिकाणी ओबीसी समाजाच्या मेळाव्याला आलेलो आहे. आपण मान्यवरांकडून जाणून घेऊया की हे जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
पुणे शहर महिला ओबीसी पुणे शहर महिला पुणे शहर महिला ओबीसी महासंघाच्या वतीने आज पुणे कसबा पेठ मेट्रो स्टेशन शेजारी शिंपी हॉलमध्ये नवनिर्वाचित महिला पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ आणि हळदी कुंकूचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या कार्यक्रमात असंख्य महिला नगरसेविका माननीय रवींद्र धंगेकर यांच्या मिसेस प्रतिभा धंगेकर या सुद्धा उपस्थित होत्या आणि खूप छान कार्यक्रम झाला. सर्व माननीय कुंभार सर, महाराष्ट्र राज्य समन्वयक शिवसेना पुणे शहर हे सुद्धा कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते. तसेच अनेक मान्यवर राजकीय व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. महिलांचा हा पुण्यातील ओबीसींचा भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. त्याच निमित्ताने श्रावण महिन्याचे पण कार्यक्रम महिलांनी केलेले आहे आणि महिलांच्या योजनेबद्दल माननीय धंगेकर यांच्या मिसेस प्रतिभा धंगेकर यांनी महिलांना मार्गदर्शन केलेले आहे. अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय सुसज्ज पद्धतीने आणि छानपणे पार पाडला आहे. सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
कुंभार साहेबांचे जे मार्गदर्शक आहेत जगताप साहेब, त्यांच्या प्रतिक्रिया.
पी सी कुंभार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नववर्चित पदाधिकारी आणि महिलांचं कसं सशक्तीकरण करावं हे कुंभार साहेबांनी आज नेमलेल्या नवीन नववर्चित सदस्यांचे सत्कार कार्यक्रम इथे पार पडला. या कार्यक्रमास समाजातल्या सर्व घटकातले मान्यवर उपस्थित होते. नगरसेवक रवींद्र धंगेकर यांच्या मिसेस धंगेकर ताई होत्या आणि कार्यक्रम सुंदर छान झाला.
सुटली खास हाताला नाही टिंब टिंब टिंब.
या ठिकाणी महाराष्ट्राचे शिवसेनेचे शिंदे गटाचे समन्वयक doctor advocate P B Shinde P B Kumbhar यांच्याकडून जाणून घेऊया की या कार्यक्रमाचं जे नियोजन आहे, हा कार्यक्रम जो पार पडलेला आहे याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
मला म्हणी माहित.
अ, शिवसेना शिंदे गट या पक्षाचं या पक्षाच्या महिला विभागाचे आम्ही अ, कार्यकर्त्यांची इथं निवड केलेली आहे. या निवडीमध्ये पुणे शहर प्रमुख म्हणून अ, उर्मिलाताई बनकर, अ, त्यांच्याबरोबरच्या सहसमन्वयक लडकतताई अशा चार महिलांची आम्ही अ, निवड केलेली आहे. यांच्याकडे पुणे शहर आणि पुणे शहरमधील आठ मतदारसंघाचं काम सोपवण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी या आठ मतदारसंघातील महिलांची आघाडी सक्षम करणे, खंबीरपणे उभी करणे आणि शिवसेना पक्ष वाढवणे हा या निवडीमागचा उद्देश होता. आणि या उर्मिला बनकर ज्या आहेत त्या अत्यंत हुशार आणि पक्ष वाढवण्यासाठी सक्षम अशा महिला असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे हे काम सोपवलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये त्यांचं त्यांना तर पत्र दिलेलीच आहेत, परंतु त्यांचा अनेक महिलांच्या समोर, हजारो महिलांच्या समोर त्यांचा आम्ही सत्कार समारंभ घेतलेला आहे. आणि त्या निमित्ताने या कसबा पेठेमध्ये या केले निवड केलेल्या महिलांचा महिलांचा संदेश जाईल आणि अनेक महिला या मा या अभियोगामध्ये महाअभियोगामध्ये सामील होतील असं माझं मत आहे.
शिंदे अं, शिंदे गटा शिंदे साहेबांतर्फे अं, ज्या काही महत्त्वाच्या ठळक ज्या काही का त्यांच्या कार्यकालामध्ये मुख्यमंत्री असताना जे काही महत्त्वाचे निर्णय किंवा महत्त्वाचे कार्य आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
शिंदे साहेबांनी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातील महिला, विशेषतः महिला आणि ओबीसीसाठी अत्यंत चांगले कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत. ओबी महिलांच्यासाठी त्यांनी लाडकी बहीण ही चांगली योजना राबवली. त्यानंतर मग अनेक योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. ओबीसींच्यासाठी त्यांनी अनेक योजना राबवलेल्या आहेत. विधि विविध महामंडळ त्यांनी निर्माण केली. प्रत्येक प्रत्येक जातीसाठी नाही, पण काही क्लस्टर असे काही जातींच्यासाठी त्यांनी महामंडळ निर्माण केली. आणि या महामंडळामार्फत या ज्या समाजातील म्हणजे ओबीसी, भटकविमुक्त, बारा बलुतेदार या समाजामधील जे काही आर्थिक दुर्बल घटक आहे किंवा ज्यांचं उत्पन्न खूप कमी आहे अशा घटकांना त्यांनी आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे त्यांना उभं करण्याचं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
अं, आता महानगरपालिकासाठी तुमची काय योजना आहे? म्हणजे कशा प्रकारे तुम्ही या महानगरपालिकेमध्ये तुम्ही कशा प्रकारे सामोरे जाणार आहे? किती जागा असणार आहे शिंदे गटाकडं?
महानगरपालिकेची निवडणूक आता लागणार आहे. ही निवडणूक लागत असताना त्याच्यामध्ये हे तीन पक्ष एकत्र आहेत, चौथाही पक्ष आता एकत्र येतोय. या तीन पक्षामध्ये जी काही विभागणी होईल, पदांची विभागणी होईल, त्याच्यामध्ये शिंदे गटाला निश्चितच जास्ती जागा मिळतील. आणि त्याच्यामध्ये आमचा हा जो महिलांचा जो गट आहे किंवा महिला सक्षमीकरण चालू आहे, त्याच्यामध्ये आम्ही आरक्षण हा वेगळा विषय आहे, महिलांचा आरक्षण हा वेगळा विषय आहे, परंतु आम्ही जास्तीत जास्त जागा महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या जागा शिंदे साहेबांच्या वाट्याला येतील त्याच्यामध्ये मॅक्झिमम आम्ही महिलांना त्या जागा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. शिंदे साहेबांच्याकडे आम्ही तशी मागणी केलेली आहे आणि तसे करत आहोत की महाराष्ट्रामध्ये स्त्री प्रधान ह्या ज्या निवडणुका व्हायला पाहिजेत असं आमचं मत आहे.
तरी अंदाजे किती जागेंची मागणी असणार आहे पु- पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये आता मला वाटतं की एकशे बहात्तर नगरसेवकांच्या जागा आहेत. एकशे बहात्तर जागेमध्ये आमच्या वाट्याला म्हणजे शिंदे गटाच्या वाट्याला किती येतील त्याच वेळी समजेल, आता काही समजणार नाही. तर त्यावेळेला आम्ही मॅक्झिमम समजा अंदाजे आमच्या वाट्याला जर समजा ऐंशी नव्वद जागा आल्या तर त्याच्यासाठी आम्ही ओबीसीसाठी जे पर्सेंटेज आहे ते सत्तावीस टक्के पर्सेंटेज आहे ओबीसीचं. ओबीसीमध्ये समांतर आरक्षण आहे महिलांच्यासाठी, ते तेरा टक्के आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही ह्या सत्तावीस टक्के मध्ये जेवढ्या जागा येतील त्याच्यामध्ये आम्ही महिलांच्यासाठी निम्म्या पंधरा पंधरा ते वीस टक्के जागा आम्ही शिंदे साहेबांच्याकडे मागू.
नमस्कार, मी आता आहे कसबा पेठेमध्ये आणि माझ्या बाजूला सन्माननीय sir doctor advocate P B Kumbhar sir आहेत आणि ते शिवसेनेचे समन्वयक आहेत महाराष्ट्राचे ओबीसी आघाडीमध्ये आणि त्यांनी एक सुंदर आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पाठीमागे आपण पाहत असाल की महिलांसाठी श्रावणातील हळदी कुंकू हा कार्यक्रम तर आहेच, त्याच्यामध्ये करमणुकीचे कार्यक्रम आहेत. शिवाय इथं चार महिलांना त्यांनी पदाधिकारी घोषित केलेला आहे. सहसमन्वयक वगैरे अशा वेगवेगळ्या पदावर त्यांनी चार महिलांना सन्मानित करून त्यांना पद दिलेली आहेत. आणि सर शिवसेनेचं खूप छान काम करतायत. माझ्या बाजूला सगळे पदाधिकारी आपण पाहताय शिवसेनेचे आणि पाठीमागं सगळ्या महिलांचा कार्यक्रम चालू आहे. तर कुंभार सरांना आणि शिंदे गटाच्या शिवसेने शिवसेनेला माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुमचं पत्राचं नाव सांगा.
पेपरचं नाव सांगू?
तुमच्या
बर,
त्याच्या वतीने तुम्ही आणि तुमचं.
हा चाल हा मी माझं नाव सांगतो, दत्तात्रय गणपतराव परळकर, समृद्ध व्यापार या वृत्तपत्राचा मी संपादक आहे. मी लातूरला असतो आणि पुण्यामध्ये इथं कोथरूडला असतो. धन्यवाद.
अ, आज हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला आणि या कार्यक्रमाच्या अ, ज्या प्रमुख अ, मान्यवर आहेत प्रतिमाताई रवींद्र धंगेकर, जे माजी आमदार होते, त्यांच्या पत्नी, त्या देखील धडाडीने या संपूर्ण पुणे शहरात कार्यरत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या कार्यक्रमाबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे आणि त्यांच्याकडनं आपण त्यांच्या शुभेच्छा जाणू.
आजचा हा ओबीसी गटाचा हा जो कार्यक्रम होता, महिलांसाठीचा श्रावणानिमित्तचा हळदी कुंकवाचा आणि ज्या नवनिर्वाचित पद दिले गेलेले ओबीसी सेलचं त्यांचा सत्कार होता. तर ह्या ज्या महिला ज्या निवडलेल्या आहेत त्या शिंदे साहेबांनी एकदम योग्य महिला निवडलेल्या आहेत. मी त्यांच्याबरोबर गेली वीस वर्ष बचत गटामध्ये काम करते. त्यांचं काम भरपूर आहे, त्यांच्या मागे महिला खूप आहेत आणि आम्ही सगळे मिळून कसबा पेठेमध्ये गेली वीस वर्ष हे काम करत आहोत. आणि कुंभार सरांनी त्यांची जी काही नियुक्ती केली आहे ती अगदी योग्य केलेली आहे. पुणे शहरावर त्यांना जे पद दिले तर पुणे शहरामध्ये आठ विधानसभा येतात, तर आठही विधानसभामध्ये आम्ही सगळे मिळून खूप छान काम करणार आहोत. आम्हाला रवींद्र भाऊ धंगेकरांचं पण मार्गदर्शन कायमच मिळत आले आणि ह्याच्या पुढेही मिळणार आहे मार्गदर्शन. आम्ही महिलांना एकजूट करणार आहोत आणि आपले शिवसेनेचं शिंदे साहेबांचं जे शिंदे शिवसेना आहे त्याचं जाळ आम्ही अख्ख्या पुणे शहरात पसरवण्याचं काम करणार आहोत. महिलांवर आम्ही काम करणार आहोत. ज्या काही सरकारी योजना आहेत त्या आम्ही महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
अ, शिंदे शिंदे साहेबांचं जे मुख्यमंत्री असताना किंवा उपमुख्यमंत्री असताना कोणतं जे काम आहे ठळक काम किंवा जे महत्वाचं काम आहे जे तुम्हाला या महाराष्ट्राला किंवा या पुणे शहराला सांगायचं आहे?
शिंदे साहेबांचं काम तर सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रालाच माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचं तर आता चालूच आहे आणि बऱ्यापैकी शिंदे साहेबांचं जे काही वैद्यकीय सहाय्यक योजना आहे त्याच्यावर आम्ही खूप काम केलं आणि खूप लोकांना मदत पण मिळवून दिली आणि त्यामुळे लोक सगळे शिंदे साहेबांवर खुश आहेत की वैद्यकीय मदत ही फार महत्वाची मदत आहे. आणि आता लाडकी बहीण योजनेचे पण जे काही पंधराशे रुपये महिलांना मिळतात त्याचा खूप मोठा कुटुंबाला हातभार लागतो आणि त्याच्यामुळे सगळे आम्ही महिला शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो.
अ, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अ, तुम्ही कशा प्रकारे त्या अ, ना- महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे? अ, किती जागा असणार आहे तुमच्याकडे आणि म्हणजे कशी रणनीती असणार आहे, कशा प्रकारे अ, त्याची तयारी चालू आहे?
तयारी तर बरेच दिवसांपासून चालू आहे आणि आता ते सगळं वर शिंदे साहेब वगैरे ते ठरवतील किती जागा घ्यायच्या काय घ्यायच्या, ते जसं ठरवतील जसे वरून आदेश येतील तसं आम्ही काम करणार आहोत आणि हे सगळं आम्ही घरोघरी महिलांपर्यंत त्यांचं शिंदे साहेबांचं काम आम्ही पोहोचवणार आहोत.
अं, असं असं म्हणतात की नाही का, एखाद्या पुरुषाच्या यशा यशामागं महिला असते, तर तुमचं त्याबद्दल काय मत आहे?
असं सगळं म्हणतात की एखाद्या पुरुषाच्या मागे एक महिला असते, पण मी असं म्हणेल की माझ्या मागे माझे मिस्टर आमदार रवींद्र भाऊ धंगेकर हे आहेत. त्यांचं कायमच मला प्रोत्साहन मिळालंय की तू बाहेर पड, महिलांचे अ, जे काही अ, समस्या आहेत त्या तू जाणून घे आणि महिलाच महिलांकडे व्यक्त होते. त्यामुळं त्यांचं कायम मला सपोर्ट आहे आणि त्यांच्या सपोर्टमुळे मी आज काम करते.
धन्यवाद, खूप खूप आभार तुमचे.